मंडळी मंडळी आज भव्य दिव्य बैलगाडा शर्यत एक आदत आणि एक बैल मैदान पार पडत आहे मासुर्णे येथे. तर मंडळी, आजच्या मासुर्ण्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी बकासूर पळाला. तर मंडळी, सेमी क्रमांक पाच मध्ये काटाकीर आणि जबरदस्त लढत झाली आणि सेमी क्रमांक पाच मध्ये होता आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर. नक्की सेमी क्रमांक पाचचा निकाल कोणाला दिला, बकासूरचा नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या मासुर्ण्या मैदानामध्ये सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक आठ वरती नवम हिंद केसरी बकासूर पळाला आणि बकासूर सोबत पळाला आदत किंग शिव. शिव आणि बकासूर सेमीला पळाले, पण चांगलाच स्पीड वेग लागला होता. पण कालांतराने आजच्या मासुर्ण्या मैदानामध्ये सेमीला नवम हिंद केसरी बकासूरचा आणि शिवचा पराभव झाला. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की सेमी क्रमांक पाचचा निकाल कोणाला दिला? तर मंडळी, सेमी क्रमांक पाचचा निकाल नक्की कोणाला दिला ते बघूया आपण. तर चला मग, व्हिडिओ आवडला ना एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग.
फायनल पाचचा निकाल. आता सेमी फायनल पाच पळून आला, त्या पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी सुहानी माणिक बुधावले, शंभू फॅन्स क्लब कुळकजाई या गाडीचा एक नंबरला विजय. गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले विद्या सरवेर कुंडवाल, मूळ सरवेर कुंडवाल आणि या ठिकाणी सुहानी मुलं माणिक बुधवले कुलकजाई शंभू फॅन्स क्लब याचा यांचा घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी आदत किंग शंभू, नंद्या पाहिला आणि डावीला शंभू पाहिला. सुंदर या ठिकाणी नंद्या आणि शंभूची गाडी फायनलला पात्र केले. ऋषी ड्रायव्हर कुलक.